तर मित्रांनो, सर्वप्रथम डब्ल्यू पी एस ऑफिस हे ॲप आपण ओपन करूया. हे ओपन होत आहे आणि ओपन होत असताना यामध्ये आता आपल्याला नवीन ॲप्लिकेशन नव करायचं आहे, नवीन अर्ज लिहायचा आहे. तर क्रिएट म्हणून जे बटन आहे खाली निळ्या कलरमध्ये त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. त्यात डी ओ सी हे पहिलं जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर भरपूर सारे पेड त्यामध्ये फॉर्मॅट तुम्हाला मिळतात. आपल्याला नॉर्मल ॲप्लिकेशन कसं बनवायचं ते आपण शिकतो आहे. तर हे प्लसचं चिन्ह आहे, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. आता इथं आपण आता एक काम करायचं, जे ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे त्याचं टेक्स्ट आपल्याला पाहिजे. तुम्ही प्रत्येक अक्षर ना अक्षर या ठिकाणी टेक्स्ट स्वरूपात लिहू शकता. गुगल व्हॉइस टायपिंगच्या मदतीनं या ठिकाणी मॅटर लिहू शकता. परंतु माझं असं मत आहे, टायपिंग करण्याच्या या पद्धतीपेक्षा आपण नेहमी व्हॉट्सॲपवर चॅटिंग करतो, त्यामुळे व्हॉट्सॲपवर लिहिण्याची आपल्याला सवय जास्त प्रमाणात आहे. त्याकरिता व्हॉट्सॲपवरच आपण जो मॅटर आपल्याला लिहायचा आहे अगदी टॉप टू बॉटम, म्हणजे प्रतिपासून दिनांक, त्याचा विषय काय आहे तो, त्याचा संदर्भ काय असेल तो, त्यानंतर महोदय, बाकीचा मॅटर, त्यानंतर आपला विश्वासू आणि सविनय प्रत सादर हे कोणाकोणाला करायची आहे, ते सगळं टेक्स्ट आपण एकाखाली एक बरोबर व्हॉट्सॲपमध्ये लिहून घ्यायचं आणि त्याला तिथून कॉपी करायचं. चला आता मी एक मॅटर व्हॉट्सॲपमध्ये ठेवलेला आहे, तो आता हे बघा, हा एक मॅटर आहे. इथं मी याला कॉपी करतो आहे. हा मॅटर मी आता उचलला आणि मी आता जाणार आहे परत माझ्या डब्ल्यू पी एस ऑफिसला. इथं आल्याच्यानंतर मला फक्त तो मॅटर या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. मी पेस्ट केल्यानंतर नेमकं काय झालं तर हा मॅटर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी आला. या त्यामध्ये आता दिनांक दिसत नाही आहे, बहुतेक त्या मॅटरमध्ये मी माझ्याकडून लिहायचं राहिलं असेल. तर आपण त्यात दिनांक ॲड करू शकतो. कुठं करायची आहे तर आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आपण या ठिकाणी दिनांक हे टेक्स्ट बनवून घेऊया, काय जे आहे दिनांकाची ती. तर द लिहिलं झालं आहे दी. आता हे ह्याचा नेमका स्क्रीनचा लोगो डायरेक्ट दी डॉट टाकलं आहे आता मी, एक दोन दोन हजार चोवीस या प्रकारची दिनांक टाकली. आता दिनांक या इथं आली, आपल्याला ती पूर्णतः उजव्या साईडला जायला पाहिजे, तर तिला आपण उजव्या साईडला सरकून घेऊ शकतो. पाहिजे तिथपर्यंत आपण तिला सरकवा. दिनांक जाती आहे तिकडे अजून, ठीक आहे, या पद्धतीनं तुमच्या लक्षात आलं असेल ते. त्यानंतर आता जे मुख्य नाव असतं ते मुख्य नाव आपल्याला बोल्ड करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला बोल्ड करता येतं, कलरसुद्धा बदलता येतो. चला आपण याला आता बोल्ड करूया. याला असं सिलेक्ट करून घ्या, एवढं एक नाव, इकडे नाव एक मुख्य नाव ते सिलेक्ट केलं. त्यानंतर हे बघा इथं ए आणि छोटा ए दिसतोय, तर त्याला जर क्लिक केलं आणि यामधलं बी बीला जर दाबलं तर हे नाव आता बी म्हणजे बोल्ड झालं आहे बघा.
हे बोल्ड झालं आहे. अजून दुसरं यामध्ये काय काय होतं, तर यामध्ये हा जो काही मुख्य बार आहे या बारच्या माध्यमातून आपल्याला हे पूर्ण टेक्स्ट जर आपण सिलेक्ट केलं, समजा आता पूर्ण मॅटर सिलेक्ट झालेला आहे, सिलेक्ट झालेल्या मॅटरच्या अक्षराचा साईज, त्याला आपण काय म्हणतो फॉन्ट, तर हा अक्षराची लेटर साईज ही आपल्याला वाढवायची किंवा कमी करायची तर तीसुद्धा सुविधा इथं आहे. ए प्लस जे आहे त्याला जर दाबलं हे अक्षर मोठं मोठं होत जाणार, किंवा ए मायनस दाबलं तर हे अक्षर छोटं छोटं होत जाणार. आणि ए प्ल आता हे ए प्लस होतं आहे, परंतु या अक्षराची साईज नेमकी किती आहे ती जर शोधायची तर हे जे चार बॉक्स दिलेले आहेत इथं, याला क्लिक केल्यानंतर ह्या अक्षराची साईज इथं दिसते आपल्याला चौदा, चौदाचा हा सध्या फॉन्ट चालू आहे. जनरली सर्वसाधारणपणे अकरा किंवा बारा <coughs> या दोन फॉन्टमध्ये आपण पत्र जर बनवलं त्याचा आकारही व्यवस्थित येतो आणि भरपूर मॅटर आपल्या पेजवर मावतो. तर ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या. त्या त्या हिशोबाने आपण आता हा थोडासा मोठा झाला आहे, मग आपल्याला याला छोटं करायचं आहे. तुम्ही इथूनही त्याला छोटं करू शकता. आता हे बॅ बारा नंबरचा आपण ते दिला आहे. अजून काय आपल्याला बोल्ड करायचं आहे तर मूळ विषय, पत्रातला मूळ विषय जो आहे तो तोही आपल्याला बोल्ड करायचा आहे. तर ह्याला सिलेक्ट करा आणि हे बाबतपर्यंत आणि इथून एवढा मॅटर हा आपल्याला बोल्ड करायचा. पुन्हा बीवर दाबलं. समजा एखादा विषय हायलाईट करायचा आहे तर इथं ही टी टी दिले बघा, हे टीला केलं तर हा विषय पूर्ण हायलाईट झालेला आपल्याला समोर दिसत आहे. आता हे बघा, हे हायलाईट झालेलं आहे. तर या पद्धतीनं आता इथं हा स्पेस राहिला तर स्पेसला काय नाही, फक्त हा कल कर्सल जो आहे तो खाली घ्या आणि त्यानंतर या पद्धतीनं त्याची मांडणी करा. आता हे जे बाकी खाली मॅटर जो आपल्याला दिसतोय वरील संदर्भ व विषयास अनुसरून आणि करण्यात येत आहे, ह्या मॅटरला आता इकडून कसा उजव्या साईडनं असा कटल्यासारखा दिसतोय बघा, तर याच्यासाठी काही पर्याय आहे का? नक्कीच याच्यासाठी पण पर्याय, तोही आपण पाहून घेऊया. चला, याला आपण आता सिलेक्ट करायचं आहे. जेवढा मॅटर आपल्याला हा कट टू कट बसवायचा आहे ना तेवढा एवढा आपण सिलेक्ट केला. आता हे उजव्या साईडला असलेल्या लाईन्स आपल्याला एका रेषेत आणायचं, त्याच्याकरता काय करायचं ते सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जायचं ह्या चार बॉक्समध्ये, चार बॉक्सला गेली, त्यानंतर आपल्याला जायचं खालच्या साईडला बघा, इथं तुम्हाला लास्टला सेकंड लास्टचं जे आहे ऑप्शन हे लाईनिंगच्या मॅचिंगसाठी दिलेलं आहे बघा. तर ह्यातलं सेकंड लास्टचं जे ऑप्शन आहे ते जर आपण दाबलं तर हे बघा या साईडला हे पूर्णपणे एका रेषेत हे सगळे अक्षरं आलेले आहेत. म्हणजे मॅटर तेवढाच आहे परंतु दोन्ही साईड त्याच्या मॅच झाल्या. हेच मॅटर जर आपण ह्या एक नंबरचं दाबलं तर इकडे सरकेल, हा मधला दाबला तर मध्यभाग येईल, हे दाबलं तर तिकडं जाईल, परंतु हे दाबल्यानंतर हा मॅटर अशा पद्धतीनं cut to cut set right होणार असं आपल्याला ह्याच्यातून दिसतंय. आता कलर बदलायचं, समजा हा मॅटर आपल्याला सर्व लाल कलरमध्ये पाहिजे, तसं तर जनरल लेटरमध्ये कोणी लाल कलरचा घेत नाही, परंतु एखाद्याला लेटर हेड बनवायचं आहे, लेटर पॅड काहीतरी वेगवेगळ्या कामासाठी लागतं वेळेवर, तर त्या पद्धतीनं सुद्धा आपल्याला ते सुद्धा बनवता येतं. कसं तेही सांगतो तुम्हाला. चला, आपण लेटर पॅड जर असेल तर त्याचं नाव शक्यतो स्टार्टला वरतीच राहणार आहे. आता इथं वरती आपण थोडीशी जागा केली. आता इथं लेटर पॅड बनवायचं, काय नाव बनवायचं, तर आपण एखादा कंपनीचं नाव बनवू. चला, महावितरण कंपनी मर्यादित. आता हा मॅटर बनवला, याला आपल्याला बोल्ड आणि जाड करायचं आहे. तर याला फक्त पहिलं याला सेंटरला घ्यावं लागेल. हे आपण आता सेंटरला घेतलं आहे. सेंटरला घेतल्यानंतर याला बोल्ड करा. याला आपण आता हे बीज आपण बोल्ड केलं. आता याची साईज वाढवायची आहे. ही आपण आता याची साईज वाढवतो आहे. अजून साईज वाढली याची, आता अठ्ठावीसची साईज झाली बघा. अठ्ठावीसपेक्षा छत्तीसची साईज मावती, अठ्ठेचाळीसची मावती आणि बहात्तरची सुद्धा साईज मावती. आपण याला अठ्ठेचाळीसच्या साईजवर ठेवलं आहे. आता याचा रंग बदलायचा आहे. रंग बदलण्याकरिता इथं बघा हे हायलाईट्स आणि टेक्स्ट कलर दिलेत. टेक्स्ट कलरमध्ये जर तुम्ही आले, हे कुठं आलो आपण? आपण आलोय सगळं ह्या चार बॉक्समध्ये. हाच याचा मेन आणि चार बॉक्स नंतर होम पेज हे महत्त्वाचं आहे. इथं आल्यानंतर आता हे जे ॲटोमॅटिक आहे, ॲटोमॅटिक ब्लॅक कलर त्याला आलेला आहे, परंतु ह्या तीन डॉटला जर दाबलं तर पाहिजे त्या कलरमध्ये आपल्याला हा मॅटर दिसेल. जनरली पूर्णतः मास्टर कलर म्हटलं तर हा रेड कलरमध्ये ते अतिशय उत्तम प्रकारे दिसतं. आता हे बघा, हे रेड कलरमध्ये अशा प्रकारे हा मॅटर तयार झालेला आहे. याला आपण जर पुन्हा असं रिटर्न रिटर्न घेतलं तर या कट टू कट यामध्ये अशा पद्धतीनं पत्र बनतं. आता एक महत्त्वाचा विषय, काही ठिकाणी आता हा स्पेसिंग आहे तर हा फक्त आपण मॅनेज करायचा आहे. कुठं कुठं समजा आता आपण मॅटर बनवला होता व्हॉट्सॲपला, तिथून इथं घेतोय म्हणून त्याला मॅनेज करायचं आहे. आता आपल्या अनमोल सहकार्याची अपेक्षा हा विषय, हा वाक्य शेवटी इथे आपण त्याला जोडू शकतो. आता आपले विश्वासू किंवा आपला विश्वासू जे काही असेल तर हा मॅटर आपल्याला इकडं डावीकडं नाही तर उजवीकडं पाहिजे. तर आपण यामध्ये हे एक एक डॉट करूनही असं करू शकतो किंवा डायरेक्ट पूर्णच्या पूर्ण मगाशी सांगितल्याप्रमाणे हे नाव डायरेक्ट इथल्या इथे येऊ शकतं. आता महत्त्वाचा विषय असतो सही करणं. तर यामध्ये सही करण्याकरिता मित्रांनो काय करायचं आहे, एका कोऱ्या पेजवर जाड निळ्या कलरच्या शाईच्या पेननं छानपैकी आपली सही करून घ्यायची, तिचा फोटो काढायचा आणि फोटो काढल्यानंतर एक बॅकग्राऊंड रिमूव्हर नावाचं ॲप येतं, तर त्या रिमूव्हर ॲपमधून त्याचा बॅकग्राऊंड पूर्णपणे रिमूव्ह करून घ्यायचा. फक्त सिंगल सिग्नेचर ही आपल्याला दिसली पाहिजे आणि सिंगल सिग्नेचर झाल्यानंतर ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता समजा आपल्या विश्वासूमध्ये आता इथं कोणाचं तरी नाव राहणार आहे साहजिकच, आपण कोणाचं नाव घेऊया आता, समजा पंकज शर्मा. चला पंकज यांनी आता शर्मा, बरं पंकज शिरसाट हे एक नाव आता डमी नाव आलं. आता याची सही तर आपल्याकडं नाही, आता ज्याची सही आहे त्याच्यातून याला एखादी सही आपण लावून टाकूया, बघूया. तर यासाठी काय करायचं, हा जो मधला मेन बार आहे या मेन बारमध्ये इथं जे इमेजसाठी इथं दाबलं म्हणजे गॅलरी ओपन होते. आता गॅलरीत इमेज सगळ्याच आल्यात का? नक्कीच सगळ्याच ओपन होतात, परंतु त्याही फोल्डर वाईज होतात. तर आपण जे सही केलेलं जे काही बॅकग्राऊंड रिमूव्ह करून ठेवलेलं जे आहे तर ते आपल्या यातल्या इरेज सेक्शनमध्ये जातं. इरेज सेक्शन कुठं आहे तर ह्या इमेजच्या बाजूला ॲरो आहे, त्याला क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर ह्या सगळ्या इमेजेस या ठिकाणी दिसतात. तुम्ही इथं कॅमेऱ्याची इमेज लावू शकता, डाउनलोड आहे. आता हे इरेज आलं बघा. इरेज आल्यानंतर या ठिकाणी आता हे माझ्याकडं मी भरपूर जणांच्या सिग्नेचर मला त्या ठिकाणी द्यावे लागतात, त्या पद्धतीने मी ते ठेवलेलं आहे. तर समजा आता ही ही एक बॅकग्राऊंड रिमूव्ह करून ठेवलेली एखादी सही जर आपण घेतली, चला ही एक जस्ट टेस्ट म्हणून ही एक सही घेतोय. हिला आपण इथं क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर खाली उजव्या साईडला ओकेचं बटन आहे. हे ओकेचं बटन दाबलं, ही सही इथं आली. पण आता मित्रांनो एक गंमत आहे बरं का, ही सही तुम्ही जशी जशी वरती सरकवाल तसं तसं तुमचं टेक्स्टसुद्धा खालीवर होईल. मग या सहीला आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल. आता इथं आला फोटो, सही आली म्हणजे फोटो आला आपल्या सोप्या भाषेत. तर ह्याला ऑप्शन आहेत, कुठले ऑप्शन आहे, पुन्हा या चार बॉक्समध्ये जायचं आहे. चार बॉक्समध्ये गेल्यावर आता सध्याचं त्याला कमांड कुठली आहे, इन लाईन विथ टेक्स्ट. आता आपल्याला ह्याला पाहिजे इन फ्रंट ऑफ टेक्स्ट, म्हणजे अक्षरांच्या समोर त्या गोष्टीला म्हणजे त्या इमेजला घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही इन फ्रंट ऑफ टेक्स्टला क्लिक कराल या पद्धतीनं तर तुमच्या टेक्स्टच्या समोर तुमचा फोटो येणार आहे सिग्नेचरचा. आता हा साहजिकच असलेल्या अक्षरांच्या तुलनेत खूप मोठा आहे, याला लहान मोठं करता येतं. हा तर मोठा झाला, हा छोटा झाला, एवढंच नाही तर याला पाहिजे तिथं नेता येतं. आणि या पद्धतीनं आपण हा छोटं करून जर समजा वाकडा तिकडा झाला असेल थोडंसं असंही त्याला फिरवता येतं आणि या ठिकाणी असं छानपैकी ॲडजस्टही करता येतं. आता हे झालं पत्र टेक्स्ट करणं, त्याला सही चिकटवणं. आता राहतो विषय याला सेव्ह करणं आणि सेंड करणं, या दोन गोष्टी. त्यासाठी महत्त्वाचं पुन्हा या चार डॉटमध्ये जायचं आहे आपल्याला, चार बॉक्समध्ये. याला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फाईलचं एक ऑप्शन दिसतंय बघा नंबर दोनला, तर या फाईलच्या ऑप्शनला क्लिक करा. इथं तुम्हाला सेव्ह, सेव्ह ॲज आणि बाकीची बरीचशी ऑप्शन दिसतात, परंतु तुमच्या समजण्याकरिता सोपं म्हणून नंबर दोनचं ऑप्शन सेव्ह ॲजला क्लिक करा. सेव्ह ॲजला क्लिक केल्यानंतर इथं पुन्हा वरती W P S cloud my cloud असं या पद्धतीनं एक नाव आलं आहे. आता तुम्हाला त्याला कुठं सेव्ह करायचं त्याच्यावरती डिपेंड आहे. मी जनरली काय करतो, हे W P S of cloud जे आलं आहे त्यालाही क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर हे चार ऑप्शन तुमच्यासमोर तयार होतात. तर त्यातलं जे लोकेशन आहे सर्वात शेवटचं मी ते वापरतो. लोकेशन आल्यानंतर इथं फोनची मेमरी आणि माय डॉक्युमेंट या दोन गोष्टी येतात. तर याच्यात मी माय डॉक्युमेंटला याला सेव्ह करतो आहे. माय डॉक्युमेंटला सेव्ह करताना आणखी कुठलं फोल्डर तुम्हाला ठेवायचं असलं तर तुम्ही ठेवू शकता आणि नवीन फोल्डरही तुम्हाला या ठिकाणी क्रिएट करता येतात. आता हे मी न्यू फोल्डर बनवलं, न्यू फोल्डर वन, म्हणजे आपल्या ओळखीसाठी. माझे पर्सनल असेल तर ते आपण पर्सनल फोल्डर वन असं काय ते नाव देऊ शकतो. तर न्यू फोल्डर वन केलं आहे आणि या फोल्डरमध्ये आता हे राहिलं लेटरचं फोल्डर तयार झालं, फोल्डरला आपण नाव दिलं. आता लेटरला काय नाव द्यायचं, तर लेटर लेटर नंबर वन असं आपण नाव देऊ त्याला सध्यापुरतं, लेटर पॅड लेटर पॅड हे एक नाव आपण त्याला दिलं. आता याला सेव्ह करताना आणखी दोन तीन गोष्टी आहेत बघा, त्या काळजीपूर्वक तुम्ही पहा. तर त्या काय आहे, तर हे सेव्ह कुठल्या फॉर्मॅटमध्ये होणार आहे, तर डी ओ सी एक्स हे त्याचं फॉर्मॅट सध्याला आहे. आता याचे ऑप्शन किती आहेत बघा, डी ओ सी एक्स आहे, डी ओ सी आहे, टी एक्स टी आहे, एक्स एम एल आहे आणि पी डी एफ आहे. आता याच्यात महत्त्वाचे दोन म्हणजे सध्या याला कमांड आहे डी ओ सी एक्सची. लक्षात घ्या, डी ओ सी एक्स फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही पत्र सेव्ह केलं तर ते पत्र समोरच्याला एडिट करण्यासाठी तुम्ही पाठवू शकता. म्हणजे काही मॅटर तुम्ही लिहिलं आणि काही मॅटर आणखी त्यात टाकायचं आहे, त्याकरिता कुठल्या तरी व्यक्तीला तुम्हाला ते पत्र पाठवता येतं डी ओ सी एक्स या फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही सेव्ह केलं असेल तर. किंवा तुम्हालाच आज काही बनवलं आणि उद्या परवाला त्यामध्ये काही ॲड करायचं आहे तर तुम्ही या पद्धतीनं सेव्ह करून त्याला ते बनवू शकतात. माझी रिक्वेस्ट राहील, पत्र बनवताना त्याला डी ओ सी एक्स फॉर्मॅटमध्ये एकदा सेव्ह करा, जसं आपण आता हे सेव्ह करतो डी ओ सी एक्स फॉर्मॅटमध्ये, आणि आपल्याला त्याला आता पी डी एफ पण करायची. पुन्हा सेम त्या पद्धतीनं जा, पुन्हा सेव्ह ॲजमध्ये जा, पुन्हा लोकेशनवर जा, पुन्हा माय डॉक्युमेंटमध्ये जा, माय फोल्डर नंबर वन हे त्याला क्लिक करा. आता लेटर पॅड हे तसंच नाही, परंतु फक्त आता आपल्याला लेटरचा फॉर्मॅट चेंज करायचा आहे, तर डी ओ सी एक्स ऐवजी आता पी डी एफ करायचं आहे. पी डी एफला आपण आता इथं सेव्ह करतो आहे. पी डी एफ आपली सेव्ह झाली. आता ही सेव्ह झाली का आणि गेली तर कुठं गेली? आपण नाव दिलं होतं लेटर पॅड. चला आता आपण आपल्या गॅलरीत जाऊया. गॅलरीत गेल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येईल, या ठिकाणी आता ही माय स्टोरेज आहे, मी त्याला ओपन करतो आहे. माय स्टोरेजला ओपन केल्यानंतर डॉक्युमेंटमध्ये मी त्याला सेव्ह केलं होतं. हे डॉक्युमेंट मी जस्ट न्यू फोल्डर वन याला मी ओपन करतो आहे आणि दोन्ही फॉर्मॅटमध्ये बनवलेले लेटर हे आपले दोन्ही तयार. हे बघा आपल्यासमोर दिसतं लेटर पॅड. लेटर पॅड एक आहे डी ओ सी एक्स फॉर्मॅटमध्ये, त्याची कॅपॅसिटी आहे दोनशे पाच के बी, आणि दुसरं आहे लेटर पॅड, ते आहे पी डी एफ स्वरूपात. ही पी डी एफचं मी आता ओपन करतो आहे, तर या पद्धतीनं हे पी डी एफचं लेटर आपलं तयार झालेलं आहे. याला तुम्ही इथे जाऊन पाहिजे त्याला सेंड फाईल म्हणून शेअर करू शकता, तुम्ही व्हॉट्सॲपवर पाठवू शकता, तुम्ही अजून अनेक मेल करू शकता. जिथं ज्या फॉर्मॅटनं पाहिजे त्या फॉर्मॅटनं हे लेटर पॅड तुम्ही आता पाठवलं, हे तयार झालं आहे. दुसरं जे आपण आधी बनवलं होतं ते ते डी ओ सी एक्स फॉर्मॅटमधलं, त्याच्यात काय बघा, आता हे आपण ओपन करतोय डी ओ सी एक्स फॉर्मॅटचं लेटर पॅड, हे या पद्धतीनं ओपन झालं. तर याला आपल्याला आता एडिट करता येतं. यावरती एडिटचं बटन आहे, याला तुम्ही दाबलं किंवा ज्याला हे पोचेल त्याला गेल्यानंतर त्याने फक्त एवढंच करायचं आहे, त्याच्या फोनमध्ये डब्ल्यू पी एस ऑफिस जर ॲप असेल तर तो या पद्धतीनं त्याला पाहिजे ते ॲड करू शकतो, एक्स्ट्रा झालं ते काढू शकतो. तर अशा पद्धतीनं लेटर आपल्याला बनवता येतं. हे फक्त लेटरची आपल्याला वेळोवेळी गरज पडते, परंतु लिहायचं कोणी, बनवायचं कोणी आणि मग सही कधी करायची आणि पाठवायचं कधी. आता मेल सर्रासपणे चालतो आणि सोशल मीडियाद्वारे सुद्धा आपल्याला पत्र पाठवता येतं. फक्त पत्र कागदावर हाताने लिहिल्यापेक्षा जर मोबाईलमध्ये बनवलं तर त्याचा इम्प्रेशन चांगल्या पद्धतीनं जातं आणि आपल्याकडं ते सेव्ह राहतं. आपण जर मेल केलं तर तो मेल आपल्याकडं कधीच्यालाही सेव्ह असतो. एखादा म्हटलं की नाही तुम्ही पत्र दिलं नाही, तर मेल ओपन केला ना म्हणजे आपल्याला आपण पाठवलेलं पत्र आपल्याला दिसतं. याकरिता आजचा मी हा व्हिडिओ बनवला आहे. आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आणि मित्रांनो, महत्त्वाची सूचना, आपल्या वीज उद्योगातील सर्व कर्मचाऱ्यांच्यासाठी नव्यानंच बँक अकाउंट जे आहे ते सॅलरी बँक अकाउंटच्या बाबतीतली माहिती असलेला एक नवीन व्हिडिओ आपला साधारण मंगळवार किंवा बुधवारला येणार आहे. तर तुम्ही त्याची नक्कीच सगळ्यांनी स्वागत करा आणि त्या व्हिडिओनुसार त्यात सांगितलेल्या पद्धतीनुसार आपलं सॅलरी अकाउंट सगळ्यांनी ओपन करावे, ज्याद्वारे जवळपास प्रत्येकाला म्हणजेच इन्शुरन्स ज्याला आपण म्हणतो तो इन्शुरन्स एक कोटी रुपयांचा इन्शुरन्स आपल्या प्रत्येकाला मिळणार आहे. त्याचं अधिकृत परिपत्रक आमच्या झोनकडून बहुतेक सोमवारी काढल्या जाईल आणि त्यानंतर मंगळवारला दिनांक साधारण पहा दोन तारखेला जर मला परिपत्रक मिळालं तरी मी बुधवार संध्याकाळपर्यंत व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होईल. धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी.